दोन महिलांनी लग्न केलं, पण पुढे जे समोर आलं ते भयानक होतं. मामी आणि भाची या नात्यात प्रेम असू शकतं, पण प्रेमसंबंधही असू शकतात याचा विचारही कोणी केला नसेल. पण असं घडतंय तेही Bihar मध्ये. एक भाची आपल्या मामीच्या प्रेमात पडली, मामीही भाचीच्या प्रेमात पडली आणि दोघींनी मंदिरात जाऊन लग्न केल्याचा प्रकार समोर आलाय. पण यात एक ट्विस्ट आहे, तो मी शेवटी सांगतो. त्याआधी मामी आणि भाचीमध्ये नेमका प्रकार काय झाला ते पाहूया. तर दोघींनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 3 वर्षांपासून दोघींमध्ये प्रेम प्रकरण सुरू होतं आणि अखेर त्यांनी थेट मंदिरात जाऊन लग्न केलंय. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना बेलवा गावात घडली आहे. या मामी आणि भाचीने लग्न करण्यापूर्वी नातेवाईकांनाही कसलीही कल्पना दिली नाही. दोघींनी थेट मंदिर गाठून सर्व लग्नविधी पार पाडले, एकमेकांच्या गळ्यात हार घातले. यानंतर मामीने पत्नीरूप भाचीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि सप्तपदी घेऊन एकमेकींना 7 जन्म एकमेकींबरोबर राहण्याचं वचन दिलं. यानंतर सोशल मीडियावरून सर्वांना दोघींनी लग्न केल्याची माहिती दिली. मामी आणि भाचीच्या या अनोख्या लग्नाविषयी आता सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. दोघींनी व्हिडिओमध्ये म्हटलंय की आम्ही आमच्या इच्छेनुसार लग्न करून एकत्र राहणार आहोत, आयुष्यभर एकमेकांना सोडणार नाहीत. लग्नानंतर भाची सुमन म्हणाली की शोभा खूप सुंदर दिसते, मला भीती होती तिचं दुसरीकडे लग्न झालं तर ती मला सोडून जाईल, फक्त या भीतीपोटी आम्ही दोघींनी सर्व सोडून मंदिरात जाऊन लग्न केलं. त्यावर मामी शोभा म्हणाली की मी कधीही सुमनची साथ सोडणार नाही, आयुष्यभर सोबत राहणार आहे. अशा प्रकारे दोघींच्या लग्नाची चर्चा माध्यमांमध्ये रंगली. दोघींनी माध्यमांशी बोलताना अनेक दावे केले, आम्ही खरंच लग्न केले हेही सांगितलं. पण आता त्यानंतर दोघींबाबत एक वेगळीच चर्चा सुरू आली आहे आणि दोघींचं बिंगही फुटल्याचं दिसून येत आहे. शोभा आणि सुमन या दोघी इन्स्टा आणि यूट्यूबवर व्हिडिओ बनवून टाकतात. दोघींचे यूट्यूबवर हजारांमध्ये सबस्क्रायबर्स आहेत. दोघींनी लग्न केल्याचा व्हिडिओही त्यांनी यूट्यूबवर टाकलाय. या लग्नाबाबत त्या सोशल मीडियावरच बोलताना दिसत आहेत. अनेक सोशल मीडिया चॅनल्स त्यांच्याशी बोलताना दिसत आहेत आणि एक प्रकारे हा सगळा खेळ तर सुरू नाही ना असंच दिसून येत आहे. व्ह्यूज मिळवण्यासाठी, व्हायरल होण्यासाठी दोघींनी हा प्रकार केल्याचंही बोललं जात आहे. दोघींनी केलेलं लग्न खोटं असून हा स्टंटबाजीचा प्रकार असल्याचं देखील बोललं जात आहे. या दोघींचं लग्न झालेलं असून दोघींनाही पती आहेत जे कामानिमित्त गावाबाहेर असतात. याआधीही दोघींनी व्हायरल होण्यासाठी अनेक वेळा व्हिडिओज बनवले आहेत आणि स्टंटबाजी देखील केली आहे, जी त्यांच्या नातेवाईकांना, पतींना आणि गावकऱ्यांना देखील माहिती आहे. त्यामुळे दोघींनी यावेळी व्हायरल होण्यासाठी हे सगळं केलंय असंच सगळं सांगतात.
दोघींचेही स्वतंत्र यूट्यूब चॅनल आहेत आणि त्यावर दोघीही वेगवेगळे व्हिडिओज टाकतात. अनेक वेळा दोघींनी एकत्र रील्स बनवून देखील व्हिडिओज हे यूट्यूब असेल किंवा इन्स्टा असेल यावर पोस्ट केलेले आहेत. यावेळी सुद्धा भाची साडी घालून नवरी झाली आणि मामी पॅन्ट शर्ट घालून नवरदेव झाली आणि दोघींनी मंदिरात जाऊन लग्न केलं. आता जे बोललं जाते त्याप्रमाणेच हा स्टंट आहे की खरंच लग्न केलंय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण यात जर खरंच त्यांनी लग्न केलं असेल आणि दोघींचे नवरे कायदेशीर प्रक्रियेत गेले तर मात्र दोघी अडचणीत येऊ शकतात. पोलीस देखील या प्रकारावर लक्ष ठेवून आहेत. एका रात्रीत या लग्नाचं बिंग फुटल्याचं देखील आता बोललं जात आहे. एकूणच हा घडलेला प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.